हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 7 मे, म्हणजेच आमच्या लग्नाचा 6वा वाढदिवस. कसे लवकर 6 वर्ष निघून गेले ते आम्हालाही कळत नाही आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, कसं सेलिब्रेशन होतं, काय होतं. तर आज आमच्या दोघांचंही ऑफिस आहे, सुट्टी वगैरे काही आम्ही घेतलेली नाही आहे. तर मी ऑफिसला जाऊन आले सकाळीच. सियाच्या पप्पांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे. सिया मॅडम आत्ताच झोपेतून उठलेल्या आहेत आणि आता सध्या आमचा लंच ब्रेक चालू आहे. तर इथे माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज सेलिब्रेशनसाठी कोणीतरी येणार आहे आमच्याकडे, तर तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि तुमच्या खूप सगळ्या ब्लेसिंग्स आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्या. हाय बोल ना. हाय हाय बोल, हाय बोल बाळा तुम्ही. हाय बोल, हाय. <laughs> हे त्यांना बोल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सांग बरं, आज काय, आज काय सांग त्यांना. हाय बोल, हाय. <laughs> काय आज ब्लॉग शूट होने वाला है. बा आज काय, आज कोण येणार आहे सांग बरं. ए ढमू, कोण येणार आहे आज आपल्या घरी?
ऑपरेशन सिंदूर.
आ?
सिंदूर. ए हळूहळू काय बाबू, हळूहळू काय, एवढी काही नाही. ए
तुम्ही पण जर मदर असाल तर तुम्ही रिलेट करू शकताय. बाळाचं सगळं राहिलेलं उष्ट हे आईलाच खावं लागतं.
दे मम्मीकडे, दे हिला कार्टून दे.
काय पाहिजे, काय पाहिजे तुला? हा, बस आणि ऑफिसचं काम कोण करणार आहे? तिला कार्टून लावून पाहिजे टीव्ही. काय लावायचं बाळा, काय लावायचं, काय लावायचं टीव्ही वरती? रिमोट घेऊन टाटून लावून द्या म्हणते.
काय करते तू? हं? केश का बरं ओढतीये मम्माचे? हं? हं? तुला टाटून लावून दिलंय ना, इकडे आण ना. हाय का?
अरे चुचू, कहाँ जा रहे हो तुम? और साथ में सभी दोस्त भी हैं.
कश कच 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 पा दे मम्माला, पा दे, पा दे ना, पा नाही द्यायची.
ज़ीब्रा को भी साथ ले ले. मेरे दोस्त, कैसे हो तुम? हाय टाइगर, मैं अच्छा हूँ, तुम कैसे हो? मैं भी अच्छा हूँ. दोस्त, आज हम सब मिलकर जंगल घूमने चलते हैं.
रुसली का बरं? रुसलं काय झालं? कोणी मारलं तुला? का बरं रुसलं बा? <laughs> चल चल, का बरं रुसलं? कर जय जय बाप्पा कर कर बा. छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहे? कुठे आहे? दाखव मला, दाखव. छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहे? कुठे आहे बाळा? नीट दाखव, कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज की जय. <laughs> कुठे महाराज? ये ये. कसं बा, कसं कसं लावायचं? काय करते तू? काय करते तू? पावडर लावतीये कोणाला? कशी पावडर कशी लावायची? लावून दाखव यांना. ए, लावून दाखव. अशी लावायची? मम्माला कशी लावायची पावडर? लावून दाखव. मेकअप करते तू माझ्या? कशी? त्यांना म्हणा, तुम्हाला जर मेकअप करायचा असेल तर माझी अपॉइंटमेंट आत्ताच घेऊन ठेवा. सांग, मी मेकअप आर्टिस्ट आहे म्हणा. सांग, कोण आहे तू? पावडर लावती, मेकअप करते तू. काय लिहावं, काय नाही. ए, थांब, मी आवरती ना बाई.
हा, ती दे, ती दे तिला.
खाली माझी पण.
हाय फ्रेंड्स, कसा आहात तुम्ही? आज माझ्या मावशी आणि काकांची ॲनिव्हर्सरी आहे आणि सियापा इथं खूप मस्ती करतीये. काका इथं हाय, काका हाय बोला. हाय हाय सिया, हाय. सियाची चालू आहे मस्ती आणि इकडं सगळे रेडी होत आहे. आम्ही सगळे रेडी झालोय. हो, आणि सियाची एवढी मस्ती चालू आहे की ना ती हे पा.
अरे तो पण थोडा शूज कुठे आहे?
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby.
To the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down. Their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
हो, अरे मोठी झाली, माझ्या मापात झाली ती. कोण? दोघांच्या कामाचं एक एक.
इकडे बा.
बॉटल एक काय? मला तर तेच वाटू राहिलं.
उघडा ना लवकर. बाळ इकडे ये तू. हे बघ, हे बघ, काय यायचं तिकडे.
आर्मीचा खंबा बी मारला काय?
तिघांची कसं?
काहीतरी आर्मीचा खंबा पाणी बॉटल आहे.
मॅडम, पाणी बॉटल आहे.
हा, युजफुल आहे.
भारी भारी भारी.
मी चॉईस केली.
अशी पाणी बॉटल आम्हाला लागत होती.
वाटणार कोण?
बहुतेक ते आपले आपण घ्यायचं असं.